आकाशवाणी MUMBAI. सुनील कांबळे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्राचा जबाबदारीनं वापर आणि नियमनासाठी जागतिक पातळीवर एकत्रित प्रयत्नांची गरज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याकडून व्यक्त. इयत्ता दहावी बारावीच्या परीक्षेत सामूहिक कॉपी होणाऱ्या केंद्रांची मान्यता कायमस्वरूपी रद्द करण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश. सेन्सेक्स 1000 अंकांनी घसरला, चांदी लाखाच्या उंबरठ्यावर. ज्येष्ठ साहित्यिक रा. रं. बोराडे यांचं निधन. आणि रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत MUMBAI आणि विदर्भ उपांत्य फेरीत दाखल. AI अर्थात कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्राचा जबाबदारीनं वापर आणि नियमन यासाठी जागतिक पातळीवर एकत्रितरित्या प्रयत्न करण्याची गरज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज व्यक्त केली. पॅरिसमध्ये AI कृती परिषदेत सहअध्यक्षपदावरून ते संबोधित करत होते. सहअध्यक्ष फ्रान्सचे अध्यक्ष एमॅन्युअल मॅक्रॉन यावेळी उपस्थित होते. या तंत्रज्ञानाचं भविष्य यंत्र नव्हे तर मानवाच्या हातात आहे. त्यामुळे या तंत्रज्ञानाचा विकास जबाबदारी, सामाजिक आणि नैतिक हित ध्यानात ठेवून होईल याकडे लक्ष देण्याचं आवाहन त्यांनी उपस्थितांना केलं. शिक्षण, आरोग्य, कृषी यासारख्या अनेक क्षेत्रात आमूलाग्र बदल घडवण्याची क्षमता या तंत्रज्ञानात आहे. त्यासाठी या तंत्रज्ञानाचं लोकशाहीकरण, लोकाभिमुखपणा आणि जगातल्या कमी विकसित देशांनाही याचा लाभ मिळेल याकडे लक्ष देण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. या क्षेत्रात भारतानं घेतलेल्या आघाडीची माहिती त्यांनी उपस्थितांना दिली. देशाच्या भाषिक आणि सांस्कृतिक गरजा लक्षात घेऊन भारत स्वतःचं लार्ज लँग्वेज मॉडेल विकसित करत आहे. PPP तत्वावर हे सुरू आहे, असं ते म्हणाले. इयत्ता दहावी बारावीच्या परीक्षेत सामूहिक कॉपी करण्याचे प्रकार आढळले तर त्या केंद्राची मान्यता कायमस्वरूपी रद्द करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. तसंच कॉपीसाठी मदत करणाऱ्या शिक्षक कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेशही त्यांनी दिले. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज त्यांनी राज्यातल्या सर्व जिल्हाधिकारी, पोलीस अधिकाऱ्यांशी परीक्षेच्या तयारीबाबत आणि कार्यवाही करण्याबाबत संवाद साधला. परीक्षा केंद्राच्या परिसरात भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम 163ची कडक अंमलबजावणी करावी आणि भरारी पथक, ड्रोन आणि व्हिडिओ कॅमेऱ्यांद्वारे नजर ठेवावी, अशा सूचना त्यांनी दिल्या. राज्य सरकारनं कंत्राटी तत्वावरची शिक्षक भरती रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. यासंदर्भात शासन आदेश काल प्रसिद्ध झाला. सध्या कंत्राटी तत्वावर काम करणाऱ्या शिक्षकांचं कंत्राट पूर्ण झाल्यावर त्याचं नूतनीकरण होणार नाही.
राज्यातल्या शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयात अधिव्याख्यात्याचं मानधन वेळेवर देण्याचे निर्देश उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिले आहेत. मंत्रालयात आयोजित बैठकीत ते बोलत होते. तासिका तत्वावर असणाऱ्या अधिव्याख्यात्यांना दरमहा मानधन मिळेल असं नियोजन करावं, असं ते म्हणाले. राज्यात प्रत्येक जिल्ह्यात उमेद मॉल उभारणार असून पहिल्या टप्प्यात 10 मॉल उभारणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. MUMBAI त बांद्रा कुर्ला संकुलात महालक्ष्मी सरस विक्री आणि प्रदर्शनाचं उद्घाटन आज त्यांच्या हस्ते झालं. राज्यात आगामी कालावधीत 1 कोटी लखपती दिदी करण्याचा संकल्प असून मार्चपर्यंत 25 लाख लखपती दिदी करणार आहोत, अशी घोषणा त्यांनी यावेळी केली. 23 फेब्रुवारीपर्यंत चालणाऱ्या या प्रदर्शनात एकूण 500पेक्षा जास्त स्टॉल लागले आहेत. येत्या आर्थिक वर्षापासून दिव्यांग व्यक्तींच्या कल्याण आणि सक्षमीकरणाकरता जिल्हा वार्षिक योजनेतून 1% निधी राखीव ठेवण्याचे आदेश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले आहेत. यासंदर्भातला शासन आदेश काल जारी झाला. या निधीच्या योग्य विनियोग होण्यासाठी सुस्पष्ट आदेश लवकरच नियोजन विभाग, वित्त विभागाच्या मान्यतेनं दिव्यांग कल्याण विभाग निर्गमित करेल, असंही त्यांनी सांगितलं. राज्यात गुयेन बॅरी सिंड्रोमच्या आणखी एका रुग्णाचा मृत्यू झाला आहे. पुणे महापालिकेच्या कमला नेहरू रुग्णालयात काल 37 वर्षीय रुग्णाच्या मृत्यूची नोंद झाली आहे. राज्यात या आजारानं आतापर्यंत 7 जणांचा मृत्यू झाला आहे. दरम्यान राज्यातल्या जीबीएस रुग्णसंख्या 192 झाली आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या ALL INDIA RADIO News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. अमेरिकेची व्यापारासंबंधीची धोरणं आणि कर आकारणीविषयीची अनिश्चितता यांचा परिणाम आज सलग पाचव्या दिवशीही भारतीय शेअर बाजारांवर दिसून आला. सेन्सेक्स आज 1018 अंकांनी घसरून 76,294 अंकांवर बंद झाला. निफ्टी आज 310 अंकांनी घसरून 23,072 अंकांवर स्थिरावला. सोन्याचे दर मात्र काहीसे घसरले. आज 24 कॅरेट सोन्याचा दर तोळ्यामागं 87,770 रुपये इतका होता. 22 कॅरेट सोन्याचा आजचा दर तोळ्यामागं 85,050 रुपये इतका होता. चांदीचे दर आणखी 2,000 रुपयांची भर पडली. चांदीचा आजचा दर किलोमागं 99,400 रुपये इतका होता.
स्वित्झर्लंडमधल्या दावोस इथं झालेल्या जागतिक आर्थिक गुंतवणूक परिषदेच्या धर्तीवर वेव्ज 2025 ही परिषद मनोरंजन क्षेत्रातली जागतिक परिषद ठरेल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज व्यक्त केला. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे सचिव संजय जाजू यांच्यासह इतरांशी MUMBAI त मंत्रालयात आज यासंदर्भात झालेल्या बैठकीत ते बोलत होते. यासाठी राज्य शासनाकडून आणि मुख्यमंत्री कार्यालयाकडून प्रत्येकी एका अधिकाऱ्याची नियुक्ती केली जाईल, असं त्यांनी सांगितलं. प्रसारभारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी यांनी आज MUMBAI त DOORDARSHAN आणि आकाशवाणीच्या कामकाजाचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी सर्व विभागांची माहिती जाणून घेतली आणि अधिकाधिक लोकाभिमुख होण्यासाठी विभाग प्रमुखांना सूचना दिल्या. मे महिन्यात 1 ते 4 तारखेदरम्यान होणाऱ्या वेव्ज परिषदेच्या तयारीचाही आढावा त्यांनी यावेळी घेतला. ज्येष्ठ साहित्यिक प्राचार्य रा. रं. बोराडे यांचं आज छत्रपती संभाजीनगर इथं वार्धक्यानं निधन झालं. ते 85 वर्षांचे होते. त्यांच्यावर गेले काही दिवस रुग्णालयात उपचार सुरू होते. कथा, कादंबरी, नाटक, समीक्षा या प्रकारात त्यांनी वैशिष्ट्यपूर्ण साहित्य निर्मिती केली. त्यांची पाचोळा ही कादंबरी विशेष गाजली. याशिवाय तलफ, बुरुज यासारख्या अत्यंत वेगळ्या धाटणीच्या कथाही त्यांनी लिहिल्या होत्या. चुकभूल द्यावी घ्यावी, चोरीचा मामला, मी आमदार सौभाग्यवती, मलाच तुमची म्हणा यासारखी अनेक नाटकं त्यांनी लिहिली. MAHARASHTRA राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलं होतं. गेल्या आठवड्यात राज्य शासनानं विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कारही बोराडे यांना जाहीर केला होता. बोराडे यांच्या निधनाबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी शोक व्यक्त केला आहे. रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत MUMBAI आणि विदर्भानं उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. कोलकाता इथं झालेल्या उपांत्यपूर्व सामन्यात MUMBAI नं आज हरियाणावर 152 धावांनी विजय मिळवला. MUMBAI नं पहिल्या डावात 315 तर दुसऱ्या डावात 339 धावा केल्या. दुसऱ्या डावात आज कर्णधार अजिंक्य रहाणेनं 108 धावा केल्या. हरियाणानं पहिल्या डावात 301 धावा केल्या होत्या, मात्र त्यांचा दुसरा डाव 201 धावात आटोपला. नागपुरात झालेल्या दुसऱ्या उपांत्यपूर्व सामन्यात विदर्भानं तामिळनाडूवर 198 धावांनी मात केली. विदर्भानं पहिल्या डावात करुण नायरच्या शतकी खेळीच्या जोरावर 353 तर दुसऱ्या डावात यश राठोडच्या शतकामुळे 272 धावांची मजल मारली. तामिळनाडूनं पहिल्या डावात 225 तर दुसऱ्या डावात 202 धावा केल्या. MUMBAI त पवईतल्या जयभीमनगर इथली मागासवर्गीयांची घरं नियमबाह्य पद्धतीनं तोडणाऱ्या अधिकारी आणि बिल्डरवर गुन्हा दाखल झाला आहे. गेल्या वर्षी ही घरं पाडताना लहान मुलं, गरोदर महिला, ज्येष्ठ नागरिक यांना पोलिसांनी मारहाण केल्याची तक्रार या कुटुंबांनी केली होती. त्यानंतर एका पीडितेनं MUMBAI उच्च न्यायालयात धाव घेतली होती. न्यायालयानं स्थापन केलेल्या विशेष तपास पथकानं केलेल्या चौकशीत ही कारवाई नियमबाह्य असल्याचं सिद्ध झालं होतं. त्यानंतर न्यायालयानं दिलेल्या आदेशानुसार काल गुन्हा दाखल करण्यात आला. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
कृत्रिम बुद्धीमत्ता क्षेत्राचा जबाबदारीनं वापर आणि नियमनासाठी जागतिक पातळीवर एकत्रित प्रयत्नांची गरज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याकडून व्यक्त. इयत्ता दहावी बारावीच्या परीक्षेत सामूहिक कॉपी होणाऱ्या केंद्रांची मान्यता कायमस्वरूपी रद्द करण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश. सेन्सेक्स 1000 अंकांनी घसरला, चांदी लाखाच्या उंबरठ्यावर. ज्येष्ठ साहित्यिक रा. रं. बोराडे यांचं निधन. आणि रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत MUMBAI आणि विदर्भ उपांत्य फेरीत दाखल. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं बातमीपत्र ऐकूया रात्री 8:05. नमस्कार.